ते सेकंड अल्फाचं फंक्शन होतं, सेकंड इयर होतं आणि मी गेले होते.
हां, हां.
जसं मी म्हटलं तसं अवॉर्ड फंक्शनला मी आवर्जून जायचे. मी गेले होते आणि आम्ही अशा लाईनमध्ये बसलो होतो. मी बसले होते, माझ्या बाजूला उबाळे डिरेक्टर, त्यांच्या बाजूला स्मिता तळवलकर आणि राहुरकर, सुहास राहुरकर, असे सगळे बसले होते.
हां. हां. हां, हां.
प्रोग्राम चाललाय, कॉमेडी चालले, टाळ्या वाजवतोय, हसतोय. मग तो सुहास बरोबर मी काम केलं होतं सिरियलमध्ये, त्यामुळे तो मध्ये मध्ये माझ्याशी बोलत होता.
हां.
मग असंच मध्ये प्रोग्राममध्ये त्यांनी विचारलं की hemangi, ह्या स्मिता ताई ओळखतेस ना? तर म्हटलं हो, ह्यांना कोण नाही ओळखत, ओळखते. म्हटलं नमस्कार. हे संजय सुरकर. म्हटलं नमस्कार. परत त्यांचं काही ना काहीतरी बोलून चालू होतं. मग मला ह्यांनी विचारले की काय का तू काम करतेस ना? म्हटलं हो. काम करणार का सिरियलमध्ये? तर म्हटलं हो करीन. का नाही, त्या विचारतायत, स्मिताताई विचारतायत. तर म्हटलं का? तर म्हणे बाजीराव मस्तानीची सिरियल आहे आणि त्यांना मस्तानीसाठी ते तुला विचारतायत.
हां. अच्छा, अरे हां.
मला हे ऐकल्यावर मला एकदम म्हणजे, कारण बघा काही रोल असे असतात की आपले आपलं ड्रीम असतं ते.
करेक्ट.
तर त्यांनी मस्तानी मला त्यावेळेला मी ना आउटडोअर करत नव्हते, मुलगा लहान होता, त्याच्यामुळे माझं असं होतं की मी आउटडोअर करणार नाही, फक्त मुंबईतलं शूटिंग करेन.
हां. हां. हां.
तर मी पहिला प्रश्न विचारला, मी खुश झाले, पण शूटिंग कुठे आहे? तर ते म्हटले की पुण्यामध्ये आहे. तर मला ते वाटलं अरे बापरे पुण्यामध्ये. तरी पण मी म्हटलं की ओके ओके, म्हटलं ठीक आहे मॅनेज करू, एवढा चांगला रोल आहे म्हणून.
हां.
तर म्हटलं चालेल ना, हरकत नाही. पण मला अहो डान्स नाही येत, म्हणजे आता तर मस्तानी म्हटल्यावर आपल्याला एकच किती डान्स करायला पाहिजे.
हो, हो.
तर ते म्हणाले, नाही ते सगळं ते शिकवतील. मग आमची ओळख झाली. तो प्रोग्राम संपतो ना संपतो, त्यात माझ्या हाताला धरून सगळं ते चॅनलचे हेड कोणती लेडी होती, मला तिचं नाव नाही आठवत, त्यांना धरून आम्हाला मस्तानी मिळाली, आम्हाला मस्तानी मिळाली म्हणून सगळीकडे त्या प्रोग्राममध्ये त्यांनी फिरवलं.
अच्छा. हां.
माझा रोल फायनल झाला.
हां.
मी सुरकरांकडे त्यांनी मला बोलवलं, त्यांनी काही रिहर्सल्स घेतल्या, मग मेजरमेंट झाली कपड्याची स्मिताताईंकडे बोलवून, रसिका होती, रसिका ओक तिने.
हां. हां.
आणि त्यानंतर आता डेट्स, तर डेट्स त्याच्यानंतर कधी तर सांगितलं होतं काहीतरी समथिंग 2 वीक नंतर डेट्स. फोन नाही आला, फोन नाही आला. मी फोन करते, फोन करते, तर मग ते रसिकाने हा मी करीन, मी करीन असं करून मग काही दिवसांनी मला त्यांनी सांगितलं की नाही मॅडम, ते ना रोल त्या जमेनीस, शर्वरी जमेनीस, हां.
शर्वरी जमेनीस, हां.
तर तेव्हा सुद्धा म्हणजे ती डान्सर आहे, ती उत्कृष्ट डान्सर आहे. हां, तर तिला दिला आणि चॅनलनी त्यांना सांगितलं की हिला घ्या म्हणून, असं म्हणजे तेव्हा चॅनलचं इंटरफेरन्स तर असतंच म्हणजे तसं.
हो, हो, हो. हो, हो, हो.
तर त्यावेळेला तेव्हा मला जाम वाईट वाटलं, पण कारण ती मी माझं ड्रीम होतं आणि मी काही दिवसासाठी स्वतःला मस्तानी समजायला लागले होते म्हणजे <laughs> कारण मला आतून हा म्हणजे की अरे वा, सगळी तयारी झाली होती की आता मी मस्तानी, आणि मला म्हणजे की अरे वा माझा ड्रीम रोल मिळाला.
हां. अरे वाह! अच्छा. ते आतून मनातून तयारी झाली होती. हां. हां.
मग तो रोल तिने केला, मला माझा तो रोल मिळाला नाही. पण त्यानंतर सुद्धा 15 वर्षांनी आम्ही अचानक स्मिताताई आणि आम्ही एका पिक्चरला भेटलो, अडगुळं मडगुळं नावाचं पिक्चर.
हां.
आम्ही दोघींनी विहिणीचा रोल केला होता.
हां.
तेव्हा ते म्हटलं, हो ग, काय करणार, माझ्या मनात खूप होतं पण ते नाही झालं, पण काही नाही, अजूनही तू मस्तानी दिसतेस, आपण परत करू. म्हणजे हा असं आमचं बोलणं झालं होतं.
अच्छा.
पण ते चॅनलकडून झालं, त्यामुळे तो रोल मला नाही मिळाला, असं झालं.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.